नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहोत खाडीमध्ये कुर्ले पकडण्यासाठी. तर आम्ही कशा पद्धतीने कुर्ले पकडतो ते तुमका व्हिडिओतून बघू भेटतीलच. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चाललो मी, बंटी आणि कुर्ले मास्टर मानव आणि मागे सागर. हा ते चौघजण चाललो आम्ही कुर्ले पकडून. भरपूर दिवसांनी चाललो. बघूया किती भेटतात ते आपण कुर्ले आणि कसे पकडतात कुर्ले आमच्या इकडे खयच्या पद्धतीने ते तुम्हाला दाखवते नंतर. हा टाकले घेऊन लाव मी आणि काय कोंबड्याचे पाय आहेत आकड्यांका लावूक. पाणी अजून भरला नाही, चालू आहे, भरूक सुरुवात झालेली आहे. भेटती ना यश? इकडे पाणी भरतात तसं हळूहळू. ह्या यश आणि मानव दोघांना एक्सपर्टच कुर्ले पकडू. त्यातलं यश घरी राहिलो, मानव इलो आणि तो आता आमका कुर्ले पकडून देणार हा. बघूया किती भेटतात ते. तयारी येईल रे बांधून विधून. बघा पाय कसे बांधतात वाकलेंक. एक झाली, दुसरी. पण ती भेटतील ना?
भेटतील. मोठे मोठे भेटतील.
इकडे जागा बघता खंय टाकूचे ते, पण यांची सिक्रेट जागा आहेत दोघांची.
हा.
हां, एकटे एकटे पण येतात ते. आता आकलेंका पाय बांधून झाले आता टाकणार पाण्यात. जावचा खादणार आपल्या इकडे. वय टाकतं की मानव वय इकडे जाऊया. इकडे टाकूचे आपला काकले. पाणी भरता. पहिल्याकडे आम्ही झाडा लावू माशा पकडूक. या चिंगळा पण असते हा.
हे टाकतात आता आकले.
बांधून ठेव मिल्या.
पाणी वाहता नाही.
एक टाकून झाली आहे.
फेकू नको.
ही आता दुसरी आकली.
असे साठवून ठेव. ढोलचे मोठे असतात ना ते.
कॉन्सर्टचे असं मोठे असतात.
मग.
मोठे देव मोठे कुर्ले पकडते.
हा, कसे पकडून देतील.
ह्याच्यात ते सागर पकडते.
ढोलच्या रिंग.
शिस्तीत टाकतात. आम्ही उडवायचे तेव्हा लहान असताना.
हे काय असो इकडे जवळ.
एका साईडीक जाता मग.
हे काठीन सोडता, आम्ही उडवायचे.
इकडे कशा पाणी नाही भरला अजून, चल तिकडे.
हे तिसरी. हे पाणी नाही हा.
खड्ड्यातले मागे आम्ही मग हेसूनच नेलेले. एका ह्याच्यात दोन दोन.
खड्ड्यातले. खड्ड्यात पण असतात.
तो खाली उतरू लागत पाईपावर. उठ बाहेर.
याला मग तिकडे खांदेर टाकू हवी होती.
ही तिसरी आकली.
काय झालं ते?
अडकले.
वाहवाता पाणी यान. भरोक लागत आता पाणी.
तीन टाकला होता, अजून पाच आहेत. तर पाच. हो देवा, चिखलात जाऊचा. चप्पल चप्पल काढूचे लागतील.
मेलं.
चिखला.
लागलंय मग मेल्या.
चप्पल इथे ठेवा. घेऊन नाही आला ना कोण?
चिखलात जायचा भारी काम हा.
याला लागूच नको पायात, बस बाकी बाय धावला.
गावा काय चिखल तो. आता तरी कमीच हा. पावसाचा ढोपार पूर्ण भरता. आमका वाट माहिती नाही रे. इकडे भातशेती करतात पावसात. एका जुवा म्हणतात खाजान आमच्या इकडे. <laughs> एका मजा वाटता, नंतर समजा थांब.
दोन धंदा रिलेत अजून. मे मेले अंदा ताडी वरचे तरी काढले.
इकडे पाणी नाही भरत.
आणि इथे बनवायचा मैदान.
होय, तर तीन आकले टाकला, चौथी टाकतात इकडे. त्याका सवय आहे जावची, तो फास्ट गेलो चिखलात चालत. आमका एवढी सवय नाही.
मुंबईवाले.
आम्ही गावचे मुंबईले, तू मुंबईच मुंबईलोस. तर इकडे वर पाणी भरत नाही, त्याच्यामुळे सुका सुका. इकडे चौथी आकली टाकला, इकडे पाणी मॉप भरला. पण आमच्या ॲड झाले आहेत, तर आम्ही 6 जण झाला. ह्यो हे दोन एक्सपर्ट आहेत, ह्यो पण मुंबईला होता, त्याका अनुभव नाही काय. हे दोघ जण एक्सपर्ट आहेत. हे कुर्ले पकडतात आणि विकतात पण आहे ना किलोवर.
हम्म. हम्म.
कसे किलो?
आता ते
200 रुपये.
ते 300 विकतात.
आता 200-250 रुपये.
सीझनवर त्यांचा रेट बदलता. कुर्ले असे एक साईजचे नसतात, लहान मोठे असतात, पण किलोवर विकतात ते 300 रुपये किलो.
ते टाकतो त्याच्यावर. ते टाकतो मी हाताने.
आपल्या खाडीतले टेस्टी खेकडे आहेत. तर 4 टाकला आम्ही आकल्या, तर 4 बाकी आहेत अजून.
कोण गेला तिकडे दिलो.
नंतर मग उचलणार एक एक एक.
एवढा घे का तो तावाच मारला पायाला. तुम्ही आपले व्हिडिओ
क्षार खातस तो, क्षार खातस तो
शार्क.
शार्कात का मुशी म्हणतात तिकडे.
मुशी.
मुशीच टाईपच.
लय छोटे भेटतात.
डॉल्फिन मेलेले येतात.
हे बघा खाई गेले काट्यात. इकडे आपल्याला जाऊ जमणार नाही, आपण लांबनाच बघूया. ही 7वी आकली, एकच रावली आता.
सहावी ती.
7वी आहे ही.
इथे दिसला नाही लय रे इकडे कुठून.
सहावी आहे.
तिथे 2 टाकला ना त्यांना, 2
एकच टाकला. इथे एक आणि इथे एक, तिथे एक, तिथे एक, पाच टाकले. सहा सहा सात होते टोटल.
तिका हय टाकला नाही.
8 होते ना,
सात.
तिका हय टाकला नाही.
6 टाकला,
सात होते ना?
हय.
8.
8 2
आठ आहेत का?
मागे आम्ही श्रेयसाने गेले तेव्हा पण भेटले होते.
ती आता टाकणार, नंतर मग उचलणार एक एक एक.
तसंच घरी.
तसेच घरी लोक आहेत ना, पहिली लोक बिळातले कुर्ल्या काढीत ताडीचो आकडो करून. आणि आता ही शॉर्टकट पद्धत, जास्त बिळा खाणूक नको, त्याच्यामुळे आकले टाकतात. आणि त्याच्यापेक्षा पण एक एकदम सोपी पद्धत हा, ते रात्रीचे टाकतात पिंजरे, त्यात पिंजऱ्यात मग कुर्ले जाऊन ठेवतात. ते एकदम सोपे, त्यात काय जास्त मेहनत नाही. त्याच्यात लय मेहनत आता फिरवं लागणार इकडे तिकडे, टाकले आकल्यात ते उचलू लागणार आहेत. बघूया आपल्या किती भेटतात ते, थोड्या वेळ उचलूया आपण. बघा ही पद्धती पहिली लोक अशी काढीत कुर्ले, त्यांना काठी घातला आणि ते तार घालायचे.
ही टेक्निकला
अशी नाही रे बाबा.
आता खाडी बुक चालला, तिकडे मुळ्यांचो प्लॅन चालू आहे. उद्या सकाळी मुळे पकडू जायचा म्हणतात. इकडे खाडी आहे, इकडे मुळे भेटतील. उद्या सकाळी येऊया म्हणतात.
उद्या पण व्हिडिओ करू तो.
बघूया उद्या भेटतात काय मुळे. टाईम भेटलो तर येऊया, नाहीतर मग बघू परवा. ही अशी खाडी आहे, विजयदुर्गाची खाडी, पलीकडे मुटाट गाव. आता आपण जे आकले टाकलं ते उचलूया, बघूया आपल्या आकले भेटतात का, कुर्ले भेटतात का आकलेत.
मग उचलीत नाही नाही लागली.
तू एकटं काय गेलो बाबा, आरामात येतो. ते घरात चिखलात नेत नाही होत.
उचल काय तर मंत्र मित्र घाल तुझा आणि उचल पहिलीच आकली. पहिली आकली उचलता, बघूया काय भेटता काय.
पॅक लावून इले आता बघ कसला काढते. काय नाही तुझं मासे मिळाले.
आणि पहिलीच
मरू दे.
दे सोडून मला.
ती साली पनवती जागा झाली आहे, काय मिळतच नाही.
पहिली आकली फेल केली आपले. तर दुसरी उचलूया.
दुसऱ्यात मिळणार. दे ते मला पकडता.
ही दुसरी आकली, ह्याच्यात तरी बघूया काय भेटता काय. भेटतील पण थोडा वेळ लागतात. आता पाणी भरून सुरुवात झाली आहे.
म्हणजे त्यांका वास तरी जाऊन दिला लगेच टाकतो.
हे बघ, इकडे इकडे भेटले हे बघा.
चांगलाच
पहिलाच आलेला आहे.
आणि इकडे मोठी कुर्ली भेटली एकदम.
भेटला ना.
ही बघा कसली आहे ती डेंगे बघा लाल लाल कशा आहेत त्याच्या.
मंत्र मंत्र बघ कसा भरलेला. मला पिशी तर
आपली भवानी झालेली आता.
ओम भीम भगनी भागोदरी अंबत
पहिली फेल गेली, दुसरी इली, आता ही तिसरी.
तिच्यात पण मिळणार, पण पाणी भरल्यावर.
खालती आहे की
इकडे आहे,
अशा वरती धाबळे भेटत का?
काय खालती टाकलं ना.
हिंदू आद्य सम्राट लिंग.
ही तिसरी आकली आहे.
पाणी भरो खवारी.
ही पण फेल केली.
पाणी भरल्याशिवाय कुठली मिळणारच नाही तुला.
खयत टाकतोस?
ही मोठी मजबूत खेकडी भेटली आपल्या.
हा बघ, काट काट करतो बघा.
हात घातला नाही ना, हात खाऊ.
चल तुका हैराण करशा नाही ते. चावली तर सोडूची नाही हा?
मी तर बाबा नाही मग सोडताना. डेंगू जायचं एकदा.
तोड डेंगो.
नको नको, राहू दे.
तोड नको.
मारत मारत.
हा.
कोणता?
थांब
ही बघा कुर्ली, इकडे दाखव.
दाखव. चला धागा को.
थांब थांब.
खावचेच आहेत ना आज.
ये क्या कर रहे हो?
हा.
चावणार नाही तो.
सोड तर सोड.
यो माहिती आहे की दर्यातलो वातो माशावलो.
शे मी चावा ते काय ह्याच्यावरच्या आहे ती.
नाही चावत.
बघू गाठा काय.
सोड. नाही नाही सोडणार.
नाही धावणार आता.
चावणारच नाही ते.
जर तर आतमध्ये गेला ना तर आवाज मग ते खोलू शकतो.
येस.
खोलला, एक खोलला ना.
एक खोलला.
चिंबोरा चिंबोरा.
आता वाटत
हे पहिलीच कुर्ली. असे आपल्याकडून 25 तरी पकडूचे आहेत.
अशीच पकडतात ना?
ताणून ना.
टार्गेट.
माका नको घेऊ.
25चा टार्गेट दिला ना.
25चा टार्गेट 15.
तीन उचलले, दोन फेल केले, एक भेटली. आता ही चौथी बघूया काय होतं आता. दोन.
माझे साठे घालीत राहणार.
ह्याच्यात दोन भेटले आहेत, पण छोटे आहेत, पण दोन आहेत.
मीडियम साईजचे मग.
चालतात आमका.
आपल्या सगळे चालतात.
काउंट झाले, बाद झाले.
आपल्या 25 पकडूचे जाऊचा.
रांडेचं सोड.
ह्याच्यात दोन, म्हणजे चारात तीन झाले कुर्ले आहेत. असे दोन दोन भेटले तर आपण लवकर घरी जाऊ.
तो काय मेला हय बांधतो पाय येड्या.
मग तो रशी माका वाचली नाही माहिती नाही.
चार झाले, आता पाचवी जाऊया.
वी आखली.
ह्याच्यात ना असतात किती.
खजा.
राहून दे.
तार आणू काही जाणार ना आता.
काय ते पाचवी
बाई बा. कडे ना ती बांधून ठेवले एकच गाठा.
कुठला बांधला नाही?
तू कसं ते बांधले तशी.
बट्ट हा म्हणून.
ड्रीम भट स्वाहा.
बांधला म्हणून राहुल, नाही तर गेली असती ती.
सेसर मार रे, सेसर मार.
ताणून घेता आधी.
रशीच बघ केवढी आहे, ताणणार
ही पाचवी. ही नाही, पण फेल गेली.
बांधली ती
पुन्हा त्या जागेवर ठेवूया.
आहे.
दुसऱ्याच हात लागता, बघूया काय होतं आता. केवढा मोठा काढता बघूया.
कशात त्याच्यात घाल.
हे काय ऐकतं असतं तुझं.
केवढी मोठी काढतात बघूया मुंबईला.
लगेच पाठवले.
हाय हाय, दोन तीन आहेत.
आणि एक काढला ना
लय बारकी आहे.
छोटी आहे काय मग सोडून द्यायची आहे.
चेपटा.
ते पाट काढला ना, सोडू नको मी एलिया.
ए सोडला.
एवढी लहान काय करूची?
मग काय झालं?
ही सोडला म्हणजे मोठी होते, मोठी होऊन भेटू दे आपल्याक.
काय करणार आहे त्याचा?
मोजले असतो ना आम्ही.
एवढा पुढे नको टाकू, रशी पुरणार नाही.
झालं.
ही वाहून जायत, काढ ती.
खाऊन जाते.
नाही संता पाणी.
तुका आता.
जाळीत काय आम्ही जाणार नाही, तुम्हीच जावा.
अरे यावा
रांडीत आमका लागत ना.
काढ, मोठी काढ.
हा काय?
आणि ह्यांना काढला ना थंय पण एक छोटी आहे ना. ह्याच्यात पण भेटले, पण बारकी भेटली आहे. मोठे कुर्ले रावलेत नाही वाटत का. ही लास्ट टाकली आहे, म्हणजे एक राऊंड आपलं पूर्ण होईल. हा हा त्याच्यात पण हा एक केवढी आहे रे.
मेले येतील काही ना.
याच्यात पण छोटीच हा, एकच मोठी भेटली. आठ टाकले उचलला हो, आपल्या किती झाले? सहा. सहा कुर्ले भेटले.
चार भेटले.
सहा. ती एक मोठी, इथे दोन, तीन, इथं चार, इथं पाच आणि ते सहावी सोडून दिलं ना.
पाच.
पहिल्या राऊंडमध्ये पाच भेटले, आता सेकंड राऊंडमध्ये किती भेटतात ते. मोठी काढ.
1 किलोची.
अशी बारकी भेटली आहे. ती होणार वाटतं आतमध्ये.
हा.
ती शिरली आतमध्ये आहे, ती बघ.
म्हणून सांगतो घे.
जगदीश सोड.
ठेव, टाक टाक, आई जाऊ दिला.
घे तिका.
घे ती. ती नाही येत राहत आतमध्ये.
काढू नको तिथे. चेचून चेचून रस्सा बनवायचा तिचा.
<laughs> घे तू, आपल्या चालती.
रसे जरा मोठी मोठी ठेवायचे, असे कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाकायचे लांब लांब.
वाव.
काढला ना, काढला ना.
आला.
भेटली या, शाबास.
टाका चिकटा चला.
हीच साईज अरे आता ताण ह्याचाच हा.
चालत चिकटा.
बारक्या कुर्ल्यान ताण.
पुढे टाके, कोपऱ्या कोपऱ्या कोपऱ्याला ठेवायचे का ते?
सीधा बाहेर होते ह्या होल्यात.
हा माशी त्या बेळातले वास आला ना, मग येतात ते बाहेर.
मोठे येतील मोठे. एकदा बेळात पाणी गेलं उंच.
त्यांका पायाचो वास येलो की येते ते खाऊक.
हय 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 ना.
माझ्या सगळ्या मी लावता मोठं झालं.
आणि ते माहिती आहे जापानवाले असं गोल गोल ठेवतात ते डायरेक्ट.
ह्याच्यात पण कुर्ली असतात, पण हे काढू ह्याच्यात पाणी हवं, सुक्यात नाही येणार.
चला, पाणीच्या नंतर ठेवला ना की.
चला आता पाणी पण भरूक सुरुवात झालेली आहे. आता कुर्ले पण आपल्याला भेटतील बरेचसे. इकडे पण आहे ना. इली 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 इली. वा, छोटे पण होत, पण राहू देत, आपल्याला चालतील. आपल्याला मोठ्या वयचं काय नाही.
कोपऱ्या कोपऱ्यात टाका बाई, झाडाच्या इथे टाकीते खाली.
उचल आता. हे नाही भेटलं तर उचले उचलून घेऊया दुसरं काहीतरी.
नाही, हयच मेन ना.
सोड ती कशा हवी.
एकदा ठेवून दे. अरे बाबा,
ते कोपऱ्यात टाकते ते बघ तिथे.
ते दगडी आहे.
हा अशी टाकते, येईल खायला दगडीमध्ये.
सेकंड राऊंडमधली लास्ट सेकंड राऊंड आपलं पूर्णपणे फेल गेलेलो हा. एकच कुर्ले भेटले आपल्याला. हा हा हा
एकाचा छोट.
छोटी चिंगुळा.
हा, पण ते एकदम छोटे आणि चिंगूळ आहे एक. हा.
काय करूया?
हे गेली मेले.
गेली.
जाऊ दे.
चल.
चिंगूळ घे तू.
काय करू?
हे
पकड.
नाही, तो भेटणार आहे आतमध्ये.
टाक.
काटलेले शिवून घेऊया.
इथे टाक, इथे कोपऱ्यात, इथे या साईडला.
का? अरे
दोन वेळा आकले उचलला, आपल्या भेटले 5-6 कुर्ले भेटले आहेत. आणि आता आम्ही चालला मारे पकडू. नंतर मारे पण बघती भेटतील आपल्याक. जागा बघून ठेवला नाही तर जाऊया आता मारे पकडू. भेटले की काढलं पण लगेच.
कशी बघतास मी
एक्सपर्टच रे.
आपलं मेन
बघून दिसता कशी ते.
मासे पण पकडतास की पाग लावून. ही बाई एका माराय म्हणतात.
तिच्यापेक्षा मोठे भेट.
हे छोटी साईज आहे, याच्याशी मोठे भेटतात, पावसात भेटतात चांगले.
एवढे मोठे मोठे भेटतात.
आपण इलाव कुर्ल्याक आपल्या माऱ्या भेटू लागल्यात. चल तिकडे काय गेली ती?
बंटी दादाने सांगितलं. कळले.
काय
खाऊन गेली अट्टा.
नाही रे.
ते काढतात ना.
अरे काय केलं?
कुर्ले भेटले दोन्ही खाली पडले बघा. लवकर पकड.
त्यासाठी नाही धर. दोरी आहे.
अगं कानात पण काय चढता वसाड.
एक घालवणार वाटता.
नाही.
मोठी आहे.
मोठी नाही, छोटेच आहेत, पण दोन इले एका ह्याच्यात.
खाली ती बिळात.
अरे माका वाटला मोठं होतं का बरोबर घेऊन लागली.
अरे मेले बिळात घालवशाल.
झाबळ्यात पडले आणि खाली काय झाला आता बघा त्यांचा.
बघूया.
ह्या बंडू होतो ना म्हणून ते फाटले असते. मला काय ते लागलं.
दोन भेटले एका ह्याच्यात बारके बारके. आता आपण जागा बदललेली या. तिकडे आपल्या 10-15 कुर्ले भेटले. आता आपण दुसऱ्या जागेवर जाऊया. तिकडे सगळे छोटे छोटे होते, त्याच्यामुळे तिकडे गेलो. भिजव काहीतरी रे.
पैसे घे.
नाही रे, होऊन दे ना, काय होता.
मोठ्यावाल्या घेतो.
काय टाकणारास? जावा तुम्ही.
काय इथे?
बघते किती पाणी आता. भिजोक होईत रे. हे गेले, मी जायत नाही भिजोक होईत म्हणून. इकडे बघूया आपल्या किती मोठे मोठे भेटतात ते. तिकडे एकदम छोटे छोटे होते म्हणून इकडे येला होता आम्ही. हे बघा मंडळी, आम्ही एवढे कुर्ले पकडला आज.
पिऊ द्या ना.
सगळे छोटे छोटे छोटेच आहेत, जास्त मोठे नाही आहेत.
हो.
मला 20 एक आहेत, 20-25.
नसती.
दाखव की.
ह्याला पिऊक.
मंडळी, तुमका जर ह्यो आजचो कुर्ल्यांचो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.